लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवस निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन. नमस्कार, मी राम बीडकर. आपण पाहत आहात PM news. आता पाहूयात वाढदिवस निमित्ताने राबवलेल्या उपक्रमाबाबत. रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या वाढदिवस निमित्ताने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महूद गट यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वप्रथम बोधिसत्व मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून रक्तदान जीवनदान या रक्तदानाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सोलापूर जिल्ह्याची बुलंद तोफ माननीय सोमनाथ भोसले, सांगली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष राजेंद्र खरात व जिल्हा कार्याध्यक्ष विक्रम शेळके, तसेच सांगोला तालुका अध्यक्ष खंडू तात्या सातपुते, माळशिरस तालुका मिलिंद राणा सरतापे व कार्यक्रमाचे आयोजक व युवक जिल्हा खजिनदार नवा सरतापे, मातंग आघाडी पश्चिम महाराष्ट्राचे नेते अण्णा गस्ते, त्याचसोबत जिल्हा उपाध्यक्ष दिगंबर गवळी, सांगोला युवक तालुका अध्यक्ष सौदागर उर्फ संदीप सावंत, तालुका संघटक व लोटेवाडी विकास सेवा सोसायटीचे संचालक सदाशिव सावंत, संजय तोरणे, तालुका प्रसिद्धी प्रमुख तेजस आडाव, महूद शहर अध्यक्ष विशाल उर्फ पिंटू सरतापे, मातंग आघाडी जिल्हा उपाध्यक्ष विवेकानंद क्षीरसागर, दत्ता सावंत, गौतम चंदनशिवे, अनिल कांबळे, दगडू कांबळे, कैकाडी समाजाचे तालुका नेते सूरज चव्हाण, तसेच महूद येथील भीमनगरमधील युवक कार्यकर्ते यांनी यावेळी मोठ्या प्रमाणात रक्तदान केलं. तसेच यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी सुद्धा रक्तदान करून अशा पद्धतीने लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेबांचा वाढदिवस साजरा करत सर्वांनीच यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. PM न्यूजकरिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी राम बीडकर.